नर्मदे हर. तर टिमरणीहून सकाळी निघाले. आज हरद्याला जायचं होतं. हरदा फक्त 15 किलोमीटर होतं. फक्त आता टिमरणीपासून रस्ता धरल्याने खूप कंटाळवाणं रस्ता होता. म्हणजे नुसतं चालायचंच असतं, माई दिसत नाही, किनारा नसतो आणि नुसती वाहनं जोरदार येत जात असतात. त्यामुळे रस्त्याने चालणं खूप कंटाळवाणं असतं, पण काही इलाज नव्हता. तर हरद्याकडे निघाले. वीणाताई कोल्हटकर हरदा रोडपर्यंत सोडायला आल्या होत्या. तिथून पुढे निघाले. रस्त्याने चालता चालता एका ढाबेवाल्याने हाक मारली, म्हणला चहा, ज्यूस किंवा उसाचा रस काय घेणार? तर म्हटलं उसाचा रस घेईन. परिक्रमेतला पहिला उसाचा रस होता, अतिशय गोड छान होता. त्याने अजून आग्रह केला, पण मी नाही म्हटलं आणि मी तिथून पुढे निघाले. मग पुढे चालता चालता एका ठिकाणी एक फळवाला बसला होता, लोक काही फळं वगैरे घेत होती. तर एका माणसाने चिक्कूची एवढी मोठी पिशवी माझ्यासमोर केली, अशी उघडून धरली की तुम्हाला हवे तितके चिकू घ्या. तर मी एकच उचलला. माई पण आपली परीक्षा बघत असते की आपण हावरटपणा नाही ना करत आहे. तर चिकू घेतला, चिकू खात खात पुढे निघाले. मग तिथून पुढे एक छोटंसं गाव लागलं. त्याच्या अलीकडे थोडंसं एक बाईकवाला भेटला. त्याने सांगितलं की पुढच्या गावात माझं घर आहे, तर माझा भाऊ तिथे थांबलेला असेल तर तुम्ही तिथे थांबा, जेवण घ्या, विश्रांती घ्या आणि मग पुढे जा. त्यामुळे त्याने तसं सांगितल्यामुळे मी तिथून पुढे निघाले. त्याचा भाऊ घराच्या बाहेर उभा होताच, त्याने मला थांबवलं, घरात नेलं, छानपैकी जेवण वगैरे जेवू घातलं, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग तिथून मी पुढे चालत चालत मी हरद्याला पोचले. हरद्याला गोंदवलेकर महाराजांनी स्थापन केलेलं श्रीराम मंदिर आहे. तर तिथं पोचले. तिथे गोडबोले पती पत्नी असतात, त्यांची ती तिसरी पिढी आहे सेवा देणारी. त्यांच्याकडे गेले, त्यांनी स्वागत वगैरे केलं, अतिशय सुंदर सोय केली. आणि मी गोंदवलेकर महाराजांची म्हणजे अनुग्रहित भक्त असल्याने मला तिथं अतिशय प्रसन्न वाटलं. अतिशय सुरेख मंदिर आहे, राम पंचायतन आहे तिकडे. म्हणजे मी पहिल्यांदाच पाहिलं राम पंचायतन. त्याच्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न आणि अगदी वसिष्ठ ऋषींची देखील तिथे मूर्ती होती. तर खूप सुंदर मंदिर आहे ते. रात्री तिथेच राहणार होते मी. रात्रीसुद्धा जेवणाला हलवा वगैरे छान सोय अतिशय सुंदर केली होती. आणि अगदी गोडबोले पती पत्नींबरोबर मी त्यांच्या अगदी स्वयंपाकघरात बसून जेवले. असं वाटलं की जणू मी माहेरीच आले, इतकं छान वाटत होतं. रात्री राहायची छान सोय होती. त्या हरद्याच्या जे मंदिर आहे त्याची कथा अशी आहे की जेव्हा श्रीराम वनवासावरनं परत आले तेव्हा भरताने त्यांचं राज्य जे त्यांच्या पादुका ठेवून चालवलं होतं ते राज्य त्यांना परत दिलं, म्हणजे त्यांना तो पट्टा परत दिला, म्हणून पट्टाभिराम मंदिर असं त्या मंदिराचं कथा आहे ती तिथली.
गोडबोले पती पत्नी ही तिसरी पिढी आहे तिथं काम करणारी, तिथं सेवा देणारी. आणि गोंदवलेकर महाराजांचा एक अतिशय दुर्मिळ फोटो आहे तिथे. महाराज जेव्हा तिथं गेले होते आणि तिथं ज्या आसनावर बसून त्यांनी निरूपण केलं होतं भागवतावर, तेव्हा त्यांचा काढलेला तो मूळ फोटो आहे त्यांचा, अतिशय सुंदर फोटो आहे. तर तिथे मी थांबले ते तेव्हा रात्री संध्याकाळी जप वगैरे पण झाला. अतिशय प्रसन्न वाटलं. तिथेच रात्री राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिथून निघाले आणि पुढे नुसतं चालायचंच होतं, रस्ताच होता, आता काही किनारा लागणार नव्हता, त्याच्यामुळे चालत चालत निघाले. मग दुपारी एक मसनगाव नावाचं गाव लागलं. तिथे जेवायला एक भायरे म्हणून आहे, त्यांच्याकडे सोय होती जेवणाची. त्यांनी थांबवलं, जेवण वगैरे दिलं. त्याच्या आधी मी विचारलं की मेडिकल शॉप आहे का, तर ते म्हणे कशाला हवंय, तर म्हटलं पायांना फोड झालेत, मला पावडर टाकायची त्याच्यावर. तर त्यांच्या तिथल्या एका मुलानेच मला हवी ती होती ती पावडर आणून दिली. मग मी फोड फोडले, पावडर टाकली, परत बँडेड वगैरे लावलं, जेवण वगैरे झालं, थोडीशी विश्रांती घेऊन मी तिथून पुढे निघाले. तिथून पुढे मग चालत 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 संध्याकाळी मी एका मांदला नावाच्या गावी पोचले. तर मांदलाला एक मोठं हनुमान मंदिर होतं, तर तिथे जाऊन मी आसन लावलं. जरा चौकशी वगैरे केली तर त्यांनी सांगितलं की इथे आश्रम वगैरे असा नाहीये, मंदिरातच राहावं लागतं. त्याप्रमाणे आसन वगैरे लावलं, कपडे धुतले, वाळत टाकले, सगळं झालं. आणि म्हणजे मानसिक तयारी केली की इथंच आपण एकट्याच असणार आहोत, कारण कोणीच परिक्रमावासी नव्हते. मग तिथले जे काही लोक होते त्यांनी एकाने कुलूप आणि किल्ली आणून दिलं की रात्री मंदिर आतमधनं बंद करा आणि कुलूप लावा. तर संध्याकाळी मग संध्याकाळ झाली तशी गावातली लोक, छोटी छोटी मुलं मंदिरात यायला लागली. मग सगळ्या छोट्या मुलांनी मिळून तिथं आरती केली. छान वातावरण होतं. तर एक बाई आपल्या छोट्या नातीला घेऊन आली होती आणि माझ्याशी गप्पा मारत बसली. कुठून आले, काय आले वगैरे अशा सगळ्या नेहमीसारख्या चौकशा झाल्या. तर तिच्याबरोबर तिचा मुलगा पण आला होता. तर मुलाने तिला सांगितलं की तू माताजींना सांग की तुम्ही आमच्या घरी चला, एकट्या राहू नका. तर मला असं वाटायचं की दरवेळेला की कशाला उगीच लोकांना त्रास द्यायचा, आपले आहे ते सोय होऊ शकते, काही प्रॉब्लेम नाहीये, व्यवस्थित राहू शकतो. तर पण तो मुलगा काही आग्रह सोडायला तयार नव्हता. त्यांनी आईला अक्षरशः सांगितलं की नाही, त्यांना घरीच घेऊन चलायचं. मग त्यांनी खूप आग्रह केल्यावर मग मीही त्यांचं मन मोडलं नाही आणि मी त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी गेले. तर छान दुमजली घर होतं, सुना, नातवंड, मुलगा सगळे असं छान भरलेलं घर होतं. त्यामुळे रात्री तिथे राहिले. परत रात्री पायाला बँडेड, पावडर टाकणं हे सगळे एक तो उपचारच रोजचा झाला होता, तसं ते सगळं केलं आणि शांतपणे झोपले. मग सकाळी मी तिथनं निघाले आणि पुढे सबंध थंडी होती खूप, धुकंही प्रचंड होतं आणि रस्ता पण असा खड्डेवाला रस्ता होता जरा बऱ्यापैकी, त्यामुळे जरा जपून जपून चालायला लागत होतं. चालता चालता दुपारी छिपाबड लागलं. छिपाबडला कृष्णा स्वीट्स म्हणून आहे, ते थांबवतात, परिक्रमावासींची सेवा करतात. तसं त्यांनी मला थांबवलं, त्यांच्या धर्मशाळेत नेऊन बसवलं आणि छान दालबाटी वगैरेची मस्त जेवण त्यांनी दिलं. मग तिथून पुढे निघाले पुढे आणि चंद्रघंटा माता मंदिर दगडखेडी अशा गावाला पोचले. खूप सुंदर मोठं मंदिर होतं. गौरीशंकर उपाध्याय म्हणून आहेत, त्यांनी ते मंदिर बांधलेलं आहे आणि ते परिक्रमावासींची तिथे सोय करतात. तर अतिशय मोठं मंदिर होतं, छान वाटत होतं. राहिले मी त्या दिवशी, प्रचंड दमले होते, कारण आदल्या दिवशी जवळजवळ 30 किलोमीटर, दुसऱ्या दिवशी 30 किलोमीटर असं बरंच चालणं झालं होतं ते. आणि पायाचे फोड तर दुखत होतेच, त्याच्यामुळे तिथंच त्या दिवशी मुक्कामाला राहिले. खूपच दमले होते. तर संध्याकाळी ते गौरीशंकर उपाध्याय जे आहेत त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं आणि ते म्हणले, मी इथून जवळ राहतो, मी रात्री झोपायला तिकडे जातो, तुम्ही मंदिरात राहू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तर म्हटलं हरकत नाही, एकटीला राहायला काय सवय झाली होती तोपर्यंत मला तशी, त्यामुळे मी तिथे राहायचं कबूल केलं. तर तिथला जो पुजारी होता तो पण तिथंच राहायचा रात्री. तर तो घाबरायला लागला की मी एकट्याने कसा राहू यांच्याबरोबर, मला काहीच प्रश्न नाहीये. तर तो भयंकर घाबरायला लागला. मग तो म्हणला मी नाही राहणार इथे. मग गावातली लोकं आली होती, त्यांना तो सांगायला लागला की आज तुम्ही पण कोणीतरी इथं राहा, मी काही इथे एकटा राहणार नाही, माताजी एकट्या असताना मी काही एकटा राहणार नाही. तर लोक त्याला समजावत होते की नाही हरकत नाही काही राहायला. पण तेवढ्यात काय झालं की एक मोठी बस आली आणि बसमधनं जवळजवळ 50-60 लोक परिक्रमा करत होती, ती सगळी उतरली आणि अनायसे माईने सोबत त्याला दिली का मला दिली माहिती नाही, पण सोबत मिळाली. तर त्या दिवशी मी इतकी दमले होते, त्याने विचारलं तुम्ही जेवणार का? मी म्हटलं मला जेवायला नको, मला फक्त दूध आणून द्या. मग त्यांनी ग्लासभर छान दूध आणून दिलं आणि ते पिऊन मी त्या दिवशी झोपले. असा तो छान मुक्काम झाला. म्हणजे सोयही अतिशय चांगली होती, भरपूर लोकं आली होती. त्यांनी रात्री सुंदरकांडाचा पाठ केला, पण मला काहीही पत्ता लागला नाही आणि मी शांतपणाने झोपले. नर्मदे हर.